नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आता गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप काही तयारी करायची असते. तर आपल्यासारख्या स्वामी भक्तांच्या तयारी चालू पण झाल्या असतील. प्रत्येकाचं काही ना काहीतरी पारायण करण्याचं अनुष्ठान किंवा बाकीच्या सेवा, स्वामींची नित्यसेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे सर्व नियोजनं झाले असतील. तर मला फक्त एवढी एक सेवा सांगायची आहे तुम्हाला, ज्याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच धनलाभ होऊ शकतो. आणि ती सेवा फक्त आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सुरुवात करायची आहे आणि एक जुलैला त्याची सुरुवात करून एकवीस जुलैपर्यंत आपल्याला ती सेवा करायची आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जर ही सेवा आणि हे आपण जर केलं तर आपल्या आयुष्यातल्या अडचणी, पैशांबाबतच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. कारण ही सेवा अतिशय प्रभावी आहे, शक्तिशाली आहे आणि ज्यांना कोणाला जर आर्थिक अडचणी असतील, आयुष्यामध्ये पैशांचा काही प्रॉब्लेम असेल किंवा पैसे कुठे अडकले असतील किंवा पैसे कमी येत आहेत घरामध्ये आणि पैसे येतच नाहीत असे काही प्रॉब्लेम असतील, त्या सर्व भक्तांनी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि तीसुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. तर आपल्यापैकी बरेच जण असे भक्त आहेत ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेला त्यांनी काय करायचं? त्यांना इच्छा तर असते सर्व काही करण्याची आणि आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्याची त्यांना खूप मनापासून इच्छा असते, पण त्यांच्या काही कामाच्या निमित्ताने किंवा ते जॉबला असतील तर जॉबच्या निमित्ताने त्यांना ते पूर्ण करणे शक्य होत नाही. तर अशा लोकांनी, अशा भक्तांनी फक्त ही एकच सेवा करायची आहे, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाचे त्यांना संपूर्ण फळ तर मिळेलच, पण त्यांच्या पैशाच्या बाबतीत ज्या अडचणी आहेत त्या शंभर टक्के सुटण्यास मदत होईल. तर ती सेवा म्हणजे पवित्र गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय अठरावा. अध्याय अठरावा हा आपल्याला सकाळी न चुकता नित्य नियमाने एक ते एकवीस जुलैपर्यंत पठण करायचा आहे. फक्त हा एकच अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, त्याने आपल्या दारिद्र्यमुक्तीचा मार्ग मोकळा होईल. कारण साक्षात दत्तगुरूंनीच आपल्या त्या गरीब ब्राह्मणाची दारिद्र्यातून मुक्तता केलेली आहे आणि हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या पैशांबाबतच्या अडचणी दूर होणार आहेत. कारण ही सेवा आपण सतत एकवीस दिवस करणार आहोत आणि त्यानंतर सुद्धा कुणाला जर वाटत असेल की ही सेवा आपल्याला नित्य नियमाने करायची आहे, हा एकच अध्याय आपल्याला पठण करायचा आहे आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करायच्या आहेत, तर त्यांनीसुद्धा नित्यनियमाने हा अध्याय पठण केला तरी चालेल, तरी उत्तम. पण ही सेवा आपल्याला अतिशय श्रद्धेनं पूर्ण करायची आहे. मनामध्ये कसलेही विचार न घेता तो अध्याय एकच अध्याय आहे आणि सेवा अगदी छोटीशी आहे, त्यामुळे ती अतिशय मनोभावे करायची आहे. तेव्हाच दत्तगुरू आपल्याला काहीतरी धनलाभ देतील, नक्कीच देतील. आणि त्यांना अगोदर पहिला संकल्प करायचा आहे या सेवेसाठी एक तारखेला, आणि दत्तगुरूंना आपली अडचण सांगायची आहे. त्यांना तर सर्वच माहीत असतं, पण संकल्प केल्यामुळे काय होतं तर ती सेवा प्रभावशाली होण्यास मदत होते. तर अशी ही छोटीशी सेवा आहे धनप्राप्तीसाठी आणि तुम्ही नक्की करून बघा, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. थोडंसं आपल्याला धनलाभ होण्यासाठी किंवा आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला ही छोटीशी दोन ते तीन मिनिटाची एक ते एकवीस तारखेपर्यंत म्हणजे एकवीस दिवस ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि मग त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या अडचणी हळूहळू दूर व्हायला मदत होणार आहे आणि आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. जास्त सेवा करा असेही आपल्या गुरूंनी कधी सांगितलेलं नाही आहे, पण आपल्याला ज्या अडचणी असतील त्यासाठी ही सेवा नक्की करून बघा. आणि ही होती छोटीशी माहिती. आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.